मराठा समाज रांजणगाव खुरी येथून मराठा आरक्षणासाठी पाठिंबा देण्यासाठी रांजणगाव खुरी ग्रामपंचायत मराठा आरक्षणाला पाठिंबा देत आहे. तरी त्यानिमित्त रांजणगाव खुरी येथे ग्रामपंचायत तर्फे ग्रामसभा आयोजित केली आहे. तरी आज दिनांक 30/10/23 या रोजी सकल मराठा समाज रांजणगाव खुरी ग्रामपंचायततर्फे मराठा समाजाला आरक्षणासाठी पाठिंबा देण्यात येत आहे. तरी या ग्रामसभेचं आयोजन ग्रामपंचायत रांजणगाव खुरी तसेच रांजणगाव खुरीचे सर्व रांजणगाव खुरीचे सरपंच श्री सुरेश विशे सर, श्रीरामबापू लगाने, विकास ढगे पाटील, शरद पाटील लगाने, दिनू काका इंदापुरे, विष्णू पाटील लगाने, भारत लगाने, कृष्णा पाटील लगाने आदी सर्व गावकरी उपस्थित आहे. ग्रामपंचायत मेंबर कैलास पाटील ढगे, तसेच आमच्या रांजणगाव खुरीच्या ग्रामसेवक मॅडम राठोड मॅडम, नवतरुण मंडळ रांजणगावची. आत्ताच तिथे उपस्थित झालेले गावच्या आशाताई कार्यकर्ते यांनी सुद्धा ग्रामसभेला हजेरी लावलेली आहे.
झाली आमची ग्रामपंचायत सह्या केल्या आम्ही.
सह्या झाल्या ना.
सह्या केल्या आम्ही, बिगर याची सह्या करतो, बिगर पाहता सह्या करतो आम्ही.
काय घुमून राहिला आमच्या पाटलाला?
आम्ही पाहिलं की खाल्लं सही केली, वर नाही गेली सही करायची.
हा, मग
तुम्ही आले का? मी न्यूज चॅनल तुम्ही बसले कृष्णा केंद्रला, कृष्णा कृष्णा केंद्र तुम्ही बसले गेले की हो ना, फक्त बोलला का बरं तुम्हाला?
ग्रामसभेमध्ये श्री सरपंच सुरेश पाटील, सुरेश ढगे, सुरेश भिसे हे मराठा आरक्षणासाठी पाठिंबा देत आहेत.
ते पाणी
विकास मोबाईल. दोन्ही याच्यावर करा, दोन्ही याच्यावर सहाय्य करा, कागदावर बी आणि त्याच्यावर बी. मोठ्या संख्येने ग्रामपंचायत रांजणगाव खुरी आणि रांजणगावचे गावकरी
बसासाठी ते तुमचे 2-4 घंटे काय ते बसायचं ना तुम्ही असं काही नाही त्याच्यात.
उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दर्शवत आहेत.
तुम्ही दिवसभरच बसा, 2-2, 4-4 घंटे बी जर बसले
या मराठा आरक्षणाच्या संदर्भात ही ग्रामसभा चालू आहे. ग्रामसभेमध्ये भरपूर संख्येने लोक स्वतःहून सहभागी होऊन प्रतिसाद दर्शवत आहेत.
लोक पाहिजे.
विकास, कोणाच सह्या राहिलं का विचार ना, कोणाच राहिलं का विचारा ना. किती झाले? 200 झाले. याच्यावर व्हायला पाहिजे ना.
तुम्ही माझ्याकडे बोलायचे म्हणले, मी निघून जातो, मग तुम्ही चर्चा करता. तुम्ही नेतृत्व आहे पाठीमागचं. सही केली एकदा झाली, सही केली म्हणल्यावर झाली.
करू ना आता उपोषणाला बसलो.
बघ इकडे घ्या.
सर, माईक आणायला पाहिजे लाईव्ह.
लाईव्ह घे, चालू आहे ना?
सेल्फी घेऊ का?
असं घेऊन टाका.
सेल्फी घेऊ का?
नाही, सेल्फी काय इकडे करा ना, आम्हाला बोलत ना.
गावात
घ्या, करा इकडे. आवाज नाही येतोय का?
बोला बोला बोला, अरे इकडे तू.
बरं.
कोणाला?
मला काय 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 बोलायचं त्याच्यात?
यांना?
बरं, इकडे मी बोलतो, इकडे.
बोल.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. सकल मराठा समाज रांजणगाव खुरीच्या वतीने आज ग्रामपंचायत रांजणगाव खुरी येथे मराठा योद्धा manoj jarange patil यांच्या समर्थनार्थ साखळी उपोषणासाठी जाहीर पाठिंबा मागितला. त्यासाठी आज ग्रामपंचायत रांजणगाव खुरी येथे आम्ही 100 सह्याचे निवेदन देऊन त्यांना ग्रामपंचायतच्या वतीने पाठिंबा देण्यासाठी लेटर दिलं आहे. त्यावर सरपंच श्री सुरेश भिसे यांनी स्वाक्षरी करून त्यांच्याकडून जाहीर पाठिंबा देण्यात येणार असल्याचं जाहीर केलं आहे. उद्यापासून रांजणगाव खुरी येथे सकल मराठा समाजाच्या वतीने साखळी उपोषणाला सुरुवात होणार आहे व सकल मराठा समाजाच्या वतीने उद्यापासून साखळी उपोषणास सुरुवात होऊन मोठ्या प्रमाणात आंदोलन शांततेत छेडण्यात येणार आहे. त्यासाठी सर्व मराठा बांधव व सर्व गावकरी सर्व समाजाचे एकत्रित होऊन आज या ठिकाणी एकमुखाने आरक्षणासाठी पाठिंबा रांजणगाव खुरीच्या वतीने देण्यात आलेला आहे. त्यासाठी आज आपण येथे सर्व मोठ्या संख्येने जमलो होतो. एक मराठा एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
लाख मराठा, लाख मराठा. नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं. आणखी कोण? का का कोण बोलणार? एक जण बोला ना कोणत्या.
सरपंच.
हा.
आज झालेल्या ग्रामसभेमध्ये सर्व ग्रामपंचायतच्या वतीनं मी असा ठराव घेतो की मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी ग्रामपंचायतच्या वतीनं संपूर्ण पाठिंबा जाहीर करतो व गावकऱ्याच्या वतीनं संपूर्ण पाठिंबा जाहीर करतो. तरी सर्वांनी उद्यापासून साखळी उपोषणाला जिजाऊ कॉम्प्लेक्सच्या समोर सर्वांनी साखळी उपोषणासाठी हजर राहावे ही नम्र विनंती.
तू कोण कोण बोलणार आता? काय का भारत भाऊ बोला ना दोन शब्द.
चला, अशा प्रकारे संपलं.
मला लगेच पहिले अरे काय करू? चाल एवढं लगेच पहिले.
बस संजय भाऊ.